माझे वडील बाळासाहेब चिमणराव सोनवणे, सटाणा, ते त्यांना 2 महिन्यापूर्वी पॅरालाइजचा झटका आलेला होता. त्यावेळेस आमचे दाजी यांनी nashik paralysiscentre Makhmalabad या इथला पत्ता दिला. त्यावेळेस आम्ही यायच्या वेळेस आमच्या वडिलांना नाकामध्ये नळी होती, तसेच युरिनची पण नळी होते. इथे आल्यानंतर इथल्या स्टाफ व डॉक्टरांच्या सहकार्याने आज आमचे वडील स्वतःची कामे स्वतः करू शकतात. तसेच त्यांची युरिन नळी व नाकातील नळी निघाली असून ते स्वतः त्यांचे कामे स्वतः करतात. यायच्या वेळेस ते स्वतः व्हीलचेअरवर घेऊन आम्ही आलो होतो, पण आज आम्ही जाताना त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर चालत घेऊन जात आहोत. तसेच येथील डॉक्टर व कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमातून हे शक्य झाले आहे. त्यामुळे आम्ही नाशिक पॅरालाइज सेंटरमधील कर्मचारी व डॉक्टर यांचे आभारी आहोत. धन्यवाद.